श्री स्वामी समर्थ. जय महाबली हनुमान. कुंभ राशीच्या जातकांना मोठ्या धक्क्याची चाहूल आहे आणि मागील संघर्षाचा अंत होणारा येणारा पंधरा दिवसाचा काळ. कुंभ राशीच्या जातकांनो सावधान. डिसेंबर महिन्याच्या येणाऱ्या पंधरा दिवसात तुमच्या जीवनात एक मोठा धक्का येणार आहे. तो तुमच्या आत्मशक्तीला पुन्हा जागृत करणार असेल. मागील अनेक महिन्यापासून तुम्ही ज्या गोष्टी सहन केल्यात, मग तो मनावरचा असह्य ताण असो, नात्यामधील खोल गेलेले गैरसमज असोत किंवा सतत जाणवणारी आर्थिक अनिश्चितता असो, या सगळ्यावर पडदा टाकण्यासाठी एक अदृश्य पण एक अत्यंत शक्तिशाली ऊर्जा आता सक्रिय होते. तुम्हाला आतून जी भीती वाटत होती की मोठे काहीतरी घडणार आहे, मोठे काहीतरी घडणार आहे, पण कधी, ते अनिश्चितता आता संपली आहे. तुमच्या जीवनाचा प्रवाह एका क्षणात उलटा फिरणार आहे, जो तुम्हाला अशा उंचीवर घेऊन ठेवेल जिथून तुमच्या यशाची नवी सुरुवात होईल. मोठा ग्रहयोग आणि पवित्र दिवसाचा संयोग घडतोय. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून येणारा काळ अत्यंत दुर्मिळ आहे, कारण या पहिल्या येणाऱ्या पंधरा दिवसात आकाशातील ग्रह अचानक एकत्र येऊन तुमच्या राशीवर एक मोठा ग्रहयोग साधणार आहेत. ही ग्रहस्थिती ब्रह्मांडाची अशी कृपा घेऊन येत आहे की जी वर्षभरात फार कमी वेळा पाहायला मिळते. विशेषतः या कालखंडात येणारी संकट चतुर्थी किंवा दत्त जयंती यासारख्या पवित्र तीर्थीची ऊर्जा या बदलांना अधिक बळ देणारी असे. देवाचा आशीर्वाद आणि नशिबाची साथ या दोन्ही शक्ती एकत्र येऊन तुमच्या नशिबाची फाईल नव्याने लिहित आहेत. आणि हा योग दाखवतो की विश्व तुमच्या स्वतः तुमच्याकडे बघून म्हणत आहे की आता तुझी वेळ आली आहे. या बदलाचा प्रभाव इतका खोल असेल की येणाऱ्या काळात तुम्ही मागे वळून पाहताना म्हणाल की सर्व काही याच येणाऱ्या पंधरा दिवसात पाहायला सुरुवात होईल बदलायला. त्यासोबतच येणाऱ्या पंधरा दिवसात केवळ बाह्य परिस्थितीतच नव्हे तर तुमच्या आयुष्यातील प्रत्येक थर हलणार आहे. हा काळ कुंभ राशीच्या जातकांसाठी फक्त बदलाचा काळ नाही, तर एक प्रकारचा आत्मिक पुनर्जन्म आहे. तुम्ही तुमच्या जुनी भीती, जुन्या ज्या भीती होती किंवा अडथळे किंवा शंका मागे सोडून द्याल. त्यासोबतच मित्रांनो, तुमच्या जीवनाला एक नवीन पान मिळणार आहे. एक असे पान ज्यावर तुम्ही स्वतःची नवी कथा लिहायला सुरुवात कराल. तुमचे जुने संघर्ष, तुम्ही केलेला त्याग आणि सहन केलेला अन्याय आता व्यर्थ जाणार नाही. हा आनंदाचा धक्का तुमच्या नशिबाची दिशा पूर्णपणे बदलणार आहे. त्यामुळे तयारी ठेवा, कारण विश्व तुमच्या बाजूने उभं आहे आणि आता तुम्हाला कोणी थांबू शकणार नाही.
कोणत्या या पंधरा दिवसामध्ये तुमच्यासोबत घटना घडणार आहेत हे जाणून घ्या मित्रांनो. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कुंभ राशीच्या जातकांनो, पहिल्यांदा तुमच्या आर्थिक स्थितीबद्दल बोलूया. जसं की कुंभ राशीच्या जातकांना पैसा मिळतो खरा, पण तो त्यांच्याकडे कायमस्वरूपी टिकत नाही. ही एक मोठी समस्याच असते त्यांच्यासाठी. उत्पन्न असले तरी पैशाचे व्यवस्थापन करणे किंवा बचत करणे नेहमीच कठीण होऊन बसते. आणि मागील अनेक दिवसापासून तुम्ही सातत्याने पैशासंबंधाच्या तणावात वावरत होता वावरत होता कधी कर्जाची चिंता तर कधी अपेक्षित परतावा न मिळाल्याने निराशा तुम्हाला सतावत होती. तुमच्या आर्थिक जीवनात प्रगतीसाठी एक मोठ्या बदलाची आणि स्थिरतेची आवश्यकता होती, जी आता ऐतिहासिक येणाऱ्या पंधरा दिवसात पूर्ण होणार आहे. आतापर्यंत तुमच्या हातातून निसटणारा पैशाचा प्रवाह तुमच्याकडे वळणार आहे. डिसेंबरच्या सुरुवातीच्या येणाऱ्या पंधरा दिवसात पैशाची वाटचाल पूर्णपणे तुमच्याकडे वळू लागेल आणि आर्थिक उन्नतीचा काळ सुरू होईल. अडकलेल्या पैशाशी संबंधित सर्व समस्याचे निराकरण होईल. जुने अडकलेले पैसे असो, थकलेली देणी असो, सरकारी कामामध्ये किंवा कागदपत्रामध्ये अडकलेले आर्थिक प्रकरणे, यातून तुमची सुटका होईलच. इतकंच नव्हे तर अचानक मिळणारा लाभ किंवा अनपेक्षित आर्थिक संधी तुमच्या दारात उभ्या राहतील. हा आनंदाचा धक्का तुमच्या सर्व आर्थिक समस्यावरचा पडदा दूर करणार आहे. या बदलामुळे तुमच्यावरचा पैशासंबंधीचा मोठा ताण पूर्णपणे हलका होईल. तुम्हाला जाणवेल की तुमच्या प्रयत्नांना अखेर यश मिळाले आणि धरणी अखेर हिरवी झाली आहे. ही केवळ तात्पुरती वाढ नसेल तर पुढील काही महिन्यासाठी, पुढील काही वर्षासाठी एक आर्थिक स्थिरतेची मजबूत पाया उभारणी याच काळात केली जाईल. आता तुम्ही भविष्यातील योजना अधिक आत्मविश्वासाने आखू शकाल नवी, कारण नशीब आणि ब्रह्मांड दोन्ही तुमच्या आर्थिक प्रगतीसाठी अनुकूल झालंय. कुंभ राशीच्या जातकांनो, ही बाहेरील कठोर तुम्ही बाहेरील कठोर दिसत असला तरी आतून अत्यंत संवेदनशील असतात आणि घरातील संघर्षामुळे ही रास खूप थकूनही जाते. तुम्ही सहसा व्यक्त करत नाही तर कुटुंबातील कोणाच्या तरी वागण्याने किंवा सततच्या वादामुळे मनात खूप तुमच्या वेदना साठत असतात. गेल्या काही महिन्यापासून घरात एक प्रकारचा जो तणाव होता किंवा कोणाची तरी नाराजी होती, यामुळे तुम्हाला मनशांती मिळत नव्हती. ही मानसिक घुसळण तुमच्या आत्मिक ऊर्जेवर नकारात्मक परिणाम करणारी आहे. मात्र आता ही स्थिती पूर्णपणे बद बदलण्यासाठी ब्रह्मांड सज्ज झालंय. हे येणाऱ्या पंधरा दिवसात च्या काळामध्ये घरातील वातावरणातील हा ताण अचानक हलका होईल. जुन्या गैरसमजावर पूर्णपणे पडदा पडेल आणि घरात पुन्हा शांततेचा प्रकाश नांदेल. वातावरणातील कटुता दूर होऊन कुटुंबातील सदस्यामध्ये ऊब वाढेल आणि संवाद शांत सकारात्मक होईल. एखादी व्यक्ती जी तुमच्यापासून दूर गेली होती किंवा जिचा स्वभाव तुमच्यासाठी कठोर झाला होता, ती तुमच्याकडे पुन्हा ममतेने वळेल. तुमच्या मन मनशांतीसाठी जी घरातली मनशांती आहे ती परत येऊन तुमच्या जीवनातील सर्वात मोठा आणि महत्त्वाचा भावनिक बदल घडेल.
कुंभ राशीच्या जातकांनो, नेहमीच हृदयाच्या खोलवरून तुम्ही जगले आहात. जर कोणी तुम्हाला दुरावलं असेल तर तुम्हाला त्याचे दुःख आतून जाणवतं. या येणाऱ्या पंधरा दिवसात तुम्हाला भावनिक स्तरावर एक मोठा आनंदाचा धक्काही मिळेल. तुमच्यापासून दूर गेलेली किंवा ज्याच्यासोबत संवाद पूर्णपणे तुमचा तुटला होता अशी एखादी व्यक्ती तुमच्याशी पुन्हा संपर्क साधायला लागेल. गैरसमज दूर होतील आणि संबंधामध्ये एक नवी सकारात्मक सुरुवात देखील होईल. हा बदल तुमच्या भावनिक आयुष्याला स्थिरता, आनंद देणार आहे, ज्यामुळे तुम्हाला मानसिक भार लक्षणीयरित्या कमी होईल. कुंभ राशीच्या जातकांनो, ज्या व्यक्ती असतात कुंभ राशीच्या त्या नेहमीच कोणाचे तरी लक्ष असते, कोणाचे तरी त्यांच्यावर कोणाची तरी गुप्त नजरही असते. ही व्यक्ती तुमच्या जवळचे मित्र, नातेवाईक, कार्यक्षेत्रातील स्पर्धक किंवा शेजारीही असू शकते. तुम्ही तुमच्या कामात पुढे जात असताना हे गुप्त शत्रू तुमच्यावरती बारीक लक्ष ठेवून असतात आणि तुमच्या मार्गात अडथळे आणण्याचा प्रयत्न सुद्धा करतात. या सततेच्या गुप्त कारवायामुळे नकळतपणे तुमची ऊर्जा, मानसिक शांती खर्च होत असते आणि ही सततेची धास्ती, सावधगिरी तुम्हाला पुढे जाण्याची जाण्यापासून रोखत असते. परंतु मित्रांनो, डिसेंबरच्या या पहिल्या येणाऱ्या पंधरा दिवसाच्या काळामध्ये, या वर्षाच्या शेवटच्या दिवसामध्ये तुम्हाला मोठा दिलासा मिळणार आहे. ग्रहस्थितीनुसार तुमची ऊर्जा इतकी प्रबळ आणि सकारात्मक होईल की जो कोणी तुम्हाला अडवण्याचा प्रयत्न करेल तोच थकून जाईल आणि आपोआप माघारी फिरेल. तुम्हाला कळेल की कोणाची तरी तुमच्यावर विरुद्ध जे काम करत होते पण त्याचा परिणाम तुमच्यावर होत नाहीये आणि या काळात तुमच्यात अशी शक्ती निर्माण होईल की त्यांच्यावर नकारात्मक प्रभाव प्रभाव टाकणाऱ्या व्यक्तीचेच पाव आपोआप मागे साधील. अनेकांसाठी तर हा गुप्त शत्रू पूर्णपणे तुमच्या जीवनातून जा जाणार आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनातील एक मोठा अडथळा कायमस्वरूपी दूर होणार आहे आणि या बदलामुळे तुमचे कार्यक्षेत्र किंवा व्यक्तिगत जीवन अधिक सुकर होईल आणि तुमच्या मार्गातील अडथळे दूर झाल्यामुळे तुम्ही नवीन आत्मविश्वास आणि बळ घेऊन पुढे जाल, ज्यामुळे तुमची प्रगती असो किंवा यश रोखण्याची हिंमत कोणाचीही होणार नाही. कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्या राशीला मंगळाची ऊर्जा असामान्य धैर्य आणि आत्मशक्ती देणारी आहे आणि येणाऱ्या पंधरा दिवसात तुम्हाला त्याच शक्तीचा विस्फोट अनुभवता येईल. तुमचं मन, तुमचा आवाज, तुमची विचारशक्ती आतून अधिक मजबूत होईल आणि त्याला जोड लाभेल तुमच्या स्वामी ग्रहाची म्हणजे शनिदेवाची. या दोन्ही शक्ती एकत्र येऊन तुमच्यावर आशीर्वादाचा वर्षाव करतील. आतापर्यंत जे निर्णय घेणे तुम्हाला कठीण वाटत होते ते तुम्ही सहज ठामपणे घेऊ शकाल. तुमच्या वागण्यात, बोलण्यात एक नवा आत्मविश्वास आणि ठामपणा दिसेल, ज्यामुळे लोक तुम्हाला एका वेगळ्या आदराने पाहतील. तुमचा प्रभाव वाढणार आहे आणि तुम्ही जे म्हणाल ते घडण्याची शक्यता या काळात अधिक तीव्र असेल. मनाला जखडून ठेवणारी भीती दूर होईल. प्रत्येक कुंभ राशीच्या मनात एक गोष्ट आणि एक चिंता किंवा एक शंका असते जी त्यांना आतून खूप खात असते.
ते खूप विचार करता मित्रांनो कुंभ राशीचे व्यक्ती, पण ती व्यक्ती पण ते ती व्यक्ती करू शकत नाही ती गोष्ट जी खाणारी आहे. ही भीती, अनामिक ओढ नेहमीच तुमच्या प्रगतीला नकळतपणे राख रोखत असते. त्यामुळे डिसेंबरच्या या सुरुवातीला ही भीती पूर्णपणे कमी होऊन जाईल. तुमच्यावरचा मानसिक भार हलका होईल आणि जी गोष्ट तुमच्यासाठी त्रासदायक होती ती एकतर सुटेल किंवा त्याचे समाधान तुमच्यासमोर अचानक येईल. या बदलामुळे तुम्ही स्वतःकडे एका नवीन उंचीवरून पाहायला सुरुवात कराल. त्यासोबतच कुंभरास मनाच्या थकव्याने सर्वात जास्त त्रस्त सुद्धा असते, कारण तुम्ही बाहेरून कठोर दिसत असला पण आतून खूप संवेदनशील असता. हे येणाऱ्या पंधरा दिवसात तुमच्यावरचा हा मानसिक थकवा उतरायला लागेल आणि चिंता, बेचैनी यांना पूर्णपणे आराम मिळेल. तुमच्या आत ऊर्जा वाढेल, भावना स्थिर होतील आणि तुम्हाला पुन्हा स्वतःचा आवाज स्पष्टपणे ऐकू येईल. या बदलामुळेच तुमच्या निर्णय क्षमतेला अधिक ताकद मिळेल आणि तुम्ही तुमच्या जीवनाचा ताबा पूर्णपणे स्वतःच्या हातात घ्याल. कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्या जीवनातील सर्वात मोठा संघर्ष नेहमी अडथळ्याची अडथळ्याशीच राहिला आहे. अनेक महत्त्वाचे निर्णय तुमच्या मनात तयार होते, पण कधी परिस्थिती तर कधी लोकांचा प्रखर विरोध तर कधी योग्य वेळेची प्रतीक्षा यामुळे तुम्हाला सतत माघार घ्यावी लागेल. तुमच्या प्रगतीचा मार्ग अनेक वर्षापासून बंद असल्यासारखे वाटत होते आणि तुम्ही एकाच जागी अडकले आहात अशी भावना वारंवार येत होती. ही थांबलेली गती, ही निराशा तुम्हाला आतून खात होती. मात्र डिसेंबरच्या या पहिल्या येणाऱ्या पंधरा दिवसात ही असो अवस्था पूर्णपणे बदलणार आहे. ब्रह्मांडाच्या कृपेने तुमच्या जीवनातील या थांबलेल्या पाऊलखुणा आता पुढे सरकणार आहेत. या येणाऱ्या पंधरा दिवसात अशी काहीतरी अद्भुत घटना घडणार ज्यामुळे तुम्हाला तुमचा मार्ग अगदी स्पष्ट दिसेल. ज्या गोष्टीसाठी तुम्हाला महिनोन महिने किंवा वर्षानुवर्ष वाट पाहावी लागली होती ती गोष्ट अचानक तुमच्या हाताशी येईल. हा बदल तुमच्या करिअरमधील नवी संधी असो, उच्च शिक्षणाचा प्रवास असो किंवा व्यावसायिक मोठी डील असो किंवा अडकलेल्या महत्त्वाच्या कागदपत्राशी संबंधित असो, जणू काही अचानक तुमच्यासमोर एक प्रकाश पडला असेल आणि तुम्हाला खात्री पटेल की तुम्ही आतापर्यंत जो निर्णय घेतला तोच योग्य होता. हा धक्का तुमच्या प्रगतीचे दरवाजे एका क्षणात उघडणार आहे. या मिळालेल्या स्पष्टतेमुळे मित्रांनो तुमचे संभ्रम दूर होतील आणि आत्मविश्वास वाढेल. आयुष्यभराचा जो प्रवाह आहे बदल बदलणारी ही घटना तुमच्या पुढे येण्याची नवी ऊर्जा देईल आणि तुमच्यासाठी आता नव्या अडथळ्यावर विचार करण्याची वेळ आली आहे. जर समोर दिसणारा मार्ग, जो स्पष्ट मार्गावर धाडसाने तुम्ही पाऊल टाकण्याची वेळ आहे मित्रांनो, तुमची थांबलेली गती वाढेल आणि तुम्ही स्वतःच्या जीवनात पुन्हा ताबा घ्याल. ही येणाऱ्या पंधरा दिवसाची सुरुवात तुमच्या संपूर्ण भविष्यासाठी एक यशस्वी आणि फलदायी आयुष्याची पायाउभारणी ठरणार आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, या शेवटच्या महिन्याचा हा पंधरा दिवसाचा काळ तुमच्या कर्माचे फळ देणारा सिद्ध होईल आणि ब्रह्मांड तुमच्या बाजूने असणार, तो तुमचा टर्निंग पॉईंट ठरणार आहे. कारण या येणाऱ्या पंधरा दिवसात नशिबाचे दार पूर्णपणे उघडतील.
जिथे तुमचा प्रयत्न अपुरा पडत होता तिथे तुम्हाला नशिबाची जबरदस्त साथ मिळेल. तुम्ही खूप काळापासून ज्या गोष्टीची इच्छा धरली होती त्या हळूहळू तुमच्या हातात येऊ लागतील. हा काळ तुमच्या संपूर्ण आयुष्याचा टर्निंग पॉईंट ठरणार आहे. त्यामुळे तुम्हाला जाणवेल की ईश्वर तुम्हाला स्वतःला मार्गदर्शन करत आहे स्वतः आणि तुम्ही अगदी योग्य दिशेने प्रवास करत आहात. तुमचे जीवन एका क्षणात नव्या मार्गावर ढकलले जाईल, जिथं केवळ यश आणि प्रगती असेल. तर कुंभराशीच्या जातकांनो, भवितव्याची नवी फाईल उघडणार. डिसेंबरच्या या येणाऱ्या पंधरा दिवसाचा कालखंड तुमच्यासाठी केवळ बदलाचा नाही तर एक आत्मिक पुनर्जन्म असेल. ज्या संघर्षाने तुम्हाला वर्षानुवर्ष थकवले, त्या अडथळ्याची प्रगती थांबली, त्या सगळ्यावर तुम्ही आता मात करणार. तुम्ही केलेला त्याग, दिलेलं कष्ट, सहन केलेला अन्याय आता व्यर्थ जाणार नाही. तुम्ही जुना सर्व भार झटकून नवी ऊर्जा घेऊन पुढे जाल. हे दिवस तुमच्या नशिबाची नवी फाईल उघडणारे आहेत. तुमच्या भविष्यातील प्रत्येक पाऊल अधिक मजबूत, अधिक स्पष्ट, अधिक सफल असेल. तुम्हाला आता कोणी थांबवू शकणार नाही. तर अशा प्रकारे कुंभ राशीच्या जातकांनो, तुम्हाला या महत्त्वपूर्ण माहितीचा, या भविष्यवाणीचा फायदा होईल अशी मी मनापासून अपेक्षा करतो. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. त्यासोबतच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय भोलेनाथ लिहायला विसरू नका. त्यामुळे स्वामीचा आणि भोलेनाथचा आशीर्वाद तुमच्यावरती सदैव राहील आणि तुमचे येणारे मार्ग सर्व सुखर जातील. शेवटी अशाच महत्त्वपूर्ण आणि भविष्यवेधी माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.